खऱ्या अर्थानं त्यांचं हृदयातून धन्यवाद आहे. आपल्या सगळ्या सप्ताह कमिटीचा धन्यवाद. सुनील बाबा, सगळ्यांचा धन्यवाद. यांनी माझी कुणी जात धर्मपंथ पाहिला नाही, कुणाच्या मनालाही जातीचा स्पर्श झाला नाही की कसं काय बोलायचं. आपले महाराष्ट्रात अनेक राज्यात एवढे कीर्तनकार आहेत, पण नेमकं मुसलमानाचाच बाबा कसं काय बोलवायचा असं कोणाच्या मनालाही वाटलं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तुमचं हृदयातून धन्यवाद आहे. आणि त्या अनुषंगानं वारकरी संप्रदायाच्या खऱ्या अर्थाने ही परंपरा याला स्पर्श करत थोडं चिंतन मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मला माहिती आहे छत्रपती शिवाजीराजे शेवटच्या खऱ्या अर्थानं काही पंधरा ते वीस मिनिटात महाराजांवर बोलण्याचा प्रयत्न करेल. तत्पूर्वी अभंगाचं चिंतन मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून त्या अनुषंगानं मागे एकदा आपल्या गंगनबीडमध्ये आलो होतो आणि त्या अनुषंगानं पुन्हा एकदा या ठिकाणी येण्याचा योग आहे. अतिशय सुंदर धर्ममंडप आहे आणि जाहिरात लय भारी केली आहे तुम्ही. म्हणजे आल्या आल्या सगळ्या महाराजांची एंट्री, सगळ्या महाराजांच्या स्टेटसला हे गणित. तुमचा कार्यक्रम लय व्हायरल आहे बरं का, व्हायरल समजा ना तुमको.